jathच्या विस्तारित म्हैसाळ योजनेतील बेडगपासून मल्हाळपर्यंत 1028 कोटींची कामे प्रगतीपथावर आहेत. 54 किलोमीटरपैकी 33 किलोमीटरचे काम पूर्णत्वास आले असून 979 कोटींची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तालुक्याच्या शिवारात येत्या डिसेंबर अखेर पाणी येईल. योजनेतील 65 गावातील एकही शेतकरी पाण्यापासून वंचित राहणार नसल्याची ग्वाही आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुचंडी येथे दिली. तालुक्यातील विस्तारित म्हैसाळ योजनेच्या लाभक्षेत्रातील 65 गावच्या शेतकऱ्यांच्या अडचणी व सूचना जाणून घेण्यासाठी सिंदूर, मुचंडी, संख, उमदी, माडग्याळ येथे जलसंपदा अधिकाऱ्यासमवेत आयोजित बैठकावेळी आमदार पडळकर बोलत होते. यावेळी जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, सुभाष गोब्बी, युवा नेते रमेश देवर्षी, शशिकांत पाटील, संजय तेली, लक्ष्मण जखगोंड, आकाराम मासाळ, महादेव अंकलगी, भाऊसाहेब दुधाळ, बाळासाहेब पांढरे, अनिल पाटील, अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता रोहित कोरे, उपविभागीय अभियंता गणेश खरमाटे, अतुल मोरे तसेच योजनेतील समाविष्ट गावातील सरपंच, सदस्य, पदाधिकारी आदी उपस्थित होते.
सुधारित विस्तारित म्हैसाळ योजनेचं जे 65 गावांचं पाण्याचं नियोजन आहे त्याचं व्यवस्थितपणे सादरीकरण हे शेतकऱ्यांच्या समोर झालं पाहिजे. शेतकऱ्यांना याविषयीची सविस्तर माहिती असली पाहिजे. म्हणून 7 ठिकाणी 65 गावाच्या बैठका आज आयोजित केलेल्या आहेत. सकाळी शिंदूर येथे पहिली बैठक झाली, आता ही दुसरी बैठक मुचंडी येथे इथल्या सगळ्या परिसरातल्या गावकऱ्यांच्या सोबत झालेली आहे आणि त्यांच्या सर्व शंकाचं निरसन माननीय अधिकारी महोदयांनी केलेलं आहे. तरी सुद्धा त्यांना काही डाऊट असतील तर त्यांच्या गावामध्ये ज्युनियर इंजिनियर साहेब हे त्या गावाला वेळ, दिनांक, वार सांगून त्या गावामध्ये जातील आणि त्यांच्या शंकाचं निरसन करतील. आता बैठकीमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या शंकांचं समाधान झालेलं आहे आणि आणखी काही त्यांना डाऊट असतील तर त्यांनी अधिकारी महोदयांशी संपर्क साधावा, माझ्याशी संपर्क साधावा. आम्ही सर्वजण सर्व शेतकऱ्यांना म्हैसाळचं पाणी कसं जाईल अशा सगळ्या प्रयत्नात आहोत. 1.5 TMC पाणी हे डायरेक्ट तलाव भरण्यासाठी आहे. छोटे मोठे सासे तलाव या सगळ्या योजनेअंतर्गत येत आहेत आणि राहिलेले जे ओढापात्रावरती जे तलाव आहेत, जे छोटे छोटे बंधारे आहेत, नाला बिल्डिंग आहेत, त्या सर्व भरण्यासाठी 3.5 TMC पाणी आरक्षित केलेलं आहे. हा पहिला प्रकल्प असा आहे की थेट तलावांसाठी 1.5 TMC पाणी हे जलसंपदा खात्यानं आरक्षित केलेलं आहे. त्यामुळं कुणालाही कसलीही शंका असली तरी तुम्ही आमच्याशी संपर्क करा. सर्व क्षेत्र ओलिताखाली कसं येईल अशा पद्धतीचा प्रयत्न हा जलसंपदा विभागाचा आहे. आपण सर्वजण अधिकारी महोदयांना सहकार्य करू. ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. आम्ही त्यांच्या सोबत आहोत, शेतकऱ्यांच्या पण सोबत आहोत.